नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन हे वाहत्या नदीसारखं असतं. योग्य दिशा दिली तर ते सागरासारखं विस्तीर्ण होतं, नाही तर दलदलीत अडकून पडतं. समुद्रात पाहायचं असेल तर लाटांशी मैत्री करावी लागते. त्याचप्रमाणे जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर योग्य नियम हे पाळावेच लागतात. जीवन हा एक प्रवास आहे आणि प्रत्येक प्रवासाला दिशा हवी असते. अनेक वेळा लोक यशस्वी होतात आणि काही अपयशी ठरतात, पण का तर त्यामागे काही सवयी आणि नियम असतात. तेव्हा काही नियम जर आपण आपल्या जीवनामध्ये लावून घेतले तर आपलं आयुष्य सकारात्मक विचारांनी प्रेरित होतं. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये स्वतःला ओळखा आणि जग जिंका. जसं एका तळ्यात एक बदक आणि एक मासा राहत होता. बदक म्हणायचं की मी पाण्यात बघू शकतो आणि हवेतही उडू शकतो. तेव्हा मासा हसायचा आणि म्हणायचा, मी पाण्यात इतका जलद पोहतो की कोणालाही मी सापडू शकत नाही. एकदा बदकाने विचार केला, मी माझ्यासारखं खोल पाण्यात जाऊ शकत नाही. आणि माशाने विचार केला की मी बदकासारखं आकाशात उडू शकत नाही. पण नंतर त्यांना समजलं की दोघांना वेगवेगळे गुण आहेत आणि त्यांच्यातील वेगळेपण हीच त्यांची खरी ताकद आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या क्षमता ओळखून त्यांचा विकास करायला हवा. दुसऱ्यांसारखं होण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःचं वैशिष्ट्य ओळखून पुढं जाण्यातच यशाचं गमक आहे. आपल्याला स्वतःच्या ताकदीचे आणि मर्यादांची जाणीवही असणं गरजेचं आहे. उगाचच इतरांसारखं बनण्याचा प्रयत्न आपण करत राहतो, आपली खरी ओळख गमावून बसतो. त्यामुळे स्वतःच्या गुणांवर विश्वास ठेवून त्यांना योग्य दिशेने वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी ध्येय निश्चित करा. जसं की वाऱ्याच्या दिशेने तर पतंग उडतोच, पण तो हवेत कुठे जाईल हे सांगता येत नाही. आपल्या जीवनातील ध्येय ठरवा. जर ते नसेल तर आपलं आयुष्य दिशाहीन होतं. जसं ध्यानस्थ अर्जुनाला फक्त माशाचे डोळे दिसत होते, तर बाकीच्यांना सहकारी पक्षी, पान, फांद्या दिसत होत्या. ध्येय स्पष्ट नसेल तर यश मिळत नाही. वेळेचं महत्त्व ओळखा. वेळ आणि संधी कधीच परत येत नाही. एका साधूने एका तरुणाला सांगितलं की उद्यापासून तो दिवसातील एक मिनिटसुद्धा वाया घालवू नकोस. तरुण हसला आणि म्हणाला, फक्त एका मिनिटाने काय फरक पडतो साधू? साधू म्हणाले, एका मिनिटाचा फरक तुझी जर एका मिनिटात फ्लाईटच चुकली ना मग कळेल. वेळ ही आपल्याकडे असलेलं सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. योग्य नियोजन केलं तर आपण आयुष्यात अधिक यशस्वी आणि समाधानी राहू शकतो. नकारात्मकता टाळा. चांगल्या विचाराने जीवन उजळतं. एकदा गरीब माणूस देवळात जाऊन म्हणाला, माझ्या नशिबी काहीच नाही. तेव्हा पुजाऱ्याने त्याला विचारलं, तुला डोळे, हात, पाय, बुद्धी मिळाली आहे का? त्यावर त्या माणसाने होकार दिला. पुजारी म्हणाला, म्हणजे तू गरीब माणूस नाही, फक्त तुला मिळालेल्या गोष्टींची किंमत नाही. सतत नकारात्मक विचार मनात आणले तर यश लांबच राहतं. यशस्वी जीवनासाठी नेहमी सकारात्मक विचार करायला शिकलं पाहिजे. ज्ञान मिळवत राहा. ज्ञान हेच खरे धन. शरीर जसे आहारावर चालते तसे मन ज्ञानावर आणि विचारांवर चालतो. जो शिकणं थांबवतो तो मागे पडतो. रिकामटेकडे बसण्यापेक्षा नेहमी काहीतरी नवीन शिकत राहिलं पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवा. मी हे करू शकतो हा विचार यशाचा पाया आहे. जसं की एका गरुडाचे अंडे चुकून कोंबड्याच्या घरट्यात पडलं. त्यातून जन्मलेले पिल्लूही कोंबड्याप्रमाणे चालतं आणि वागतं. पण एकदा त्याने आकाशात मोठा गरुड पक्षी उडताना पाहिला आणि त्याच्या मनामध्ये विचार आला की मी पण असं उडू शकतो का? तेव्हा एका वृद्ध कोंबड्याने हे सांगितले की तू गरुड आहेस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःवरचा विश्वास हा यशाचा पहिला सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो. आत्मविश्वास असेल तर कोणतीही कठीण वाटणारी गोष्ट सहज करता येते. स्वप्न मोठी असू द्या आणि त्यांना सत्यात उतरवण्यासाठी मेहनत करा. आकाश ही मर्यादा नाही तर सुरुवात आहे. कठोर परिश्रम करा. यशाच्या झाडाला परिश्रमाचं पाणी लागतं. एक शेतकरी रोज आपल्या शेतात खूप मेहनत घ्यायचा, पण त्याच्या शेजारचा शेतकरी आळशी होता आणि देवाला प्रार्थना करायचा की त्याच्या शेतात चांगलं पीक येऊ दे. या शेतकऱ्याने वर्षभर मेहनत घेतलेल्या शेतकऱ्याला भरपूर धान्य मिळालं, तर आराम करणाऱ्या शेतकऱ्याचं शेत रिकामच राहिलं. परिश्रमाशिवाय यश मिळतच नाही हे मात्र सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. सातत्याने मेहनत आणि चिकाटी असेल तर तुम्ही ध्येयापर्यंत नक्की पोचता. जसं की संधी आणि प्रज्ञा या महत्त्वाच्या गोष्टी असल्या तरी त्याचा उपयोग करून घेण्यासाठी कठोर परिश्रम हे करावंच लागतं. जसं म्हणतात की थेंबे थेंबे तळे साचं. कोणतीही गोष्ट एका रात्रीत घडत नाही. सातत्याने केलेल्या प्रयत्नामुळेच मोठ्या गोष्टी शक्य होतात. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांना आपण मास्टर ब्लास्टर का म्हणतो? कारण त्याने सातत्याने मेहनत घेतली, सराव केला, चुका सुधारल्या आणि स्वतःला सिद्ध केलं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. संसर्ग हा केवळ आजारांचाच नसतो तर विचारांचाही असतो. आपण ज्या लोकांच्या संगतीत राहतो त्यांचा आपल्या विचारांवर आणि कृतीवर मोठा प्रभाव पडतो. महात्मा गांधीजींना श्री भगवद्गीता आणि सत्याग्रहाच्या विचारांनी प्रभावित केलं आणि त्यांनी आपल्या जीवनात हे तत्त्व आत्मसात केलं. तुमचा दृष्टिकोन सकारात्मक राहील तेव्हा तुम्ही संगत चांगली ठेवा आणि चांगल्या संगतीत राहण्याचा नक्की प्रयत्न करा. आरोग्याची काळजीही घ्या. तंदुरुस्त शरीरातच तल्लख बुद्धी असते. आरोग्य ही संपत्ती आहे आणि ही संपत्ती गेली तर ती परत मिळवता येत नाही. आरोग्य बिघडलं तर आयुष्यभर त्याचे परिणाम भोगावे लागतात. जसं म्हणतात की आरोग्य ही खरी संपत्ती आहे. एका वेळेस भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू म्हणाले होते की तुम्ही तुमच्या कामाच्या व्यापातून वेळ काढून दररोज तीस मिनिटे व्यायाम हा केलाच पाहिजे आणि साधं जीवन जगण्याची सवयही लावलीच पाहिजे.
एकदा एका राजाने मोठ्या विद्वानांना बोलावून घेतलं आणि विचारलं की सर्वात मोठं सुख कशात आहे? काही म्हणाले संपत्ती, काही म्हणाले प्रतिष्ठा. पण एका साधूंनी उत्तर दिलं की सर्वात मोठं सुख हे आपल्या आरोग्यात आहे. आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण संपत्ती आणि प्रतिष्ठाही कमावू शकतो. तेव्हा निरोगी राहण्यासाठी किमान तीस मिनिटे व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि तणावमुक्त जीवन जगण्याचा प्रयत्न करा. चुका स्वीकारा आणि शिका. आपली चूक कबूल करणारा खरोखरच ज्ञानी असतो. चूक करणं ही मानवी प्रवृत्ती आहे, पण त्यातून शिकणं ही बुद्धिमत्ता आहे. अनेक थोर व्यक्तींनी चुका केल्या, पण त्यात स्वीकारून त्यावर मात केली. थॉमस एडिसन यांनी विजेचा बल्बचा शोध घेताना हजारो वेळा अपयश आलं, तरीही त्यांनी हार मानली नाही. उलट त्यांनी म्हटलं की मी हजार वेळा अपयशी झालो नाही तर हजार मार्ग कसे अपयशी ठरतात हे शिकलो. एका गुरुकुलात एक विद्यार्थी नेहमी चुका करायचा, त्यामुळे त्याचे मित्र त्याला चिडवायला लागले. पण गुरुजींनी सांगितलं, चूक करणे म्हणजे अज्ञान नाही, पण चूक कबूल न करणे आणि त्यातून धडा न घेणे हे खरं अज्ञान आहे. तेव्हा संयम ठेवा. संयम राखणारा व्यक्ती यश मिळवतो. संयम म्हणजे मानसिक स्थैर्य. कोणत्याही कठीण परिस्थितीत शांत राहून विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक असतं. महाभारतातील अर्जुनाने युद्धाच्या वेळी संयम बाळगला, म्हणूनच त्याने विजय मिळवला. श्रीकृष्णाने त्याला स्थितप्रज्ञता आणि संयम याचं महत्त्व शिकवलं. एका विद्यार्थ्याला संगीत शिकायचं होतं. त्याने पहिल्या दिवशी गुरुजींना विचारलं की मी किती वेळात हे शिकू शकतो? तेव्हा गुरुजींनी उत्तर दिले, दहा वर्ष. विद्यार्थी म्हणाला, मी खूप मेहनत घेतली तर गुरुजी? गुरुजी म्हणाले, वीस वर्ष. विद्यार्थी चक्रावून म्हणाला. गुरुजी म्हणाले, तू घाई केलीस, तू संयम सोडला. तू जर संयम सोडला तर तुझी शिकण्याची क्षमता कमी होईल. कोणतेही मोठं यश हे संयमानं मिळतं. घाई गडबडीने घेतलेले निर्णय हे चुकीचे ठरतात. अहंकार टाळा. अहंकार माणसाला नेहमी खाली ओढतो. अहंकाराचा परिणाम नेहमी नकारात्मक असतो. अनेक साम्राज्य अहंकारामुळे नष्ट झाली आहेत. विनम्रता हा खरा मोठेपणा आहे. रावण हा अत्यंत ज्ञानी आणि बलशाली होता, पण त्याच्या अहंकाराने त्याचा नाश केला. एका धनाढ्य व्यक्तीला वाटायचं की तो सर्वात श्रेष्ठ आहे. हे काय एका संताने त्याला समुद्रकिनारी नेलं आणि विचारले, तुला हा समुद्र दिसतो का? त्याने हो म्हणालं. हा जरी समुद्र विशाल असला तरी तो खाली आहे, कारण याच्यामध्ये अनेक नद्या येतात आणि मिळतात. तेव्हा नम्रता ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे नम्रता असेल तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमचे निर्णय घेण्याची क्षमता वाढवा. वेळेवर घेतलेला निर्णय आयुष्य बदलवतो. जीवनात योग्य वेळी घेतलेला निर्णय आपले भविष्य घडवू शकतो, तर चुकीचा किंवा उशिरा घेतलेला निर्णय आपल्याला संधी गमावण्यास भाग पाडतो. त्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता वाढवा आणि योग्य वेळी निर्णय घ्या. तुम्ही जीवनामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. तेव्हा जीवन जगताना या छोट्या छोट्या गोष्टींचा जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वापर केला तर तुम्ही नक्कीच जीवनामध्ये यशस्वी व्हाल.